ही गोष्ट आहे पप्पूची. पप्पू एक गोड आणि थोडा खोडकर मुलगा आहे. एक दिवस पप्पूला रस्त्यात एक जुना रेडिओ सापडतो. रेडिओ फारच जुना दिसत असतो. पप्पू तो रेडिओ उचलतो आणि साफ करतो. तेवढ्यात अचानक रेडिओ बोलतो, "नमस्कार पप्पू." पप्पू घाबरतो, पण लगेच हसतो. पप्पू खूप खुश होतो. तो रेडिओ घेऊन गावात जातो. सगळे लोक जमा होतात. सगळ्यांना फार मजा येते. चहावाला काका रेडिओला प्रश्न विचारतात. रेडिओ मजेशीर उत्तर देतो. सगळे हसायला लागतात. पप्पू शाळेत जातो. मास्तर प्रश्न विचारतात. रेडिओ बरोबर उत्तर देतो. वर्गात सगळे हसतात. तेवढ्यात एक खोडकर माकड येतं. माकड रेडिओ उचलून झाडावर चढतं. पप्पू घाबरतो. पप्पू माकडामागे धावतो. इतर प्राणीही धावतात. सगळीकडे गोंधळ होतो. रेडिओ गाणं लावतो. माकड नाचायला लागतं. सगळे जोरजोरात हसतात. पप्पू रेडिओ परत घेतो. तो खूप आनंदी होतो. सगळे टाळ्या वाजवतात. अचानक रेडिओ बंद पडतो. रेडिओ म्हणतो, "बॅटरी संपली." पप्पू थोडा उदास होतो. मग पप्पू हसतो. तो म्हणतो, "तंत्रज्ञान छान आहे, पण शहाणपण सगळ्यात महत्त्वाचं आहे." तेवढ्यात रेडिओ पुन्हा बोलतो, "व्हिडिओ आवडला तर लाईक करा." पप्पू हसतो.